पंजाबच्या फिरोजपूरमध्ये पाकिस्ताननं ड्रोन हल्ला केलेला. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. फिरोजपूरच्या निवासी भागात ड्रोन हल्ला करण्यात आलेला. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी. हल्ल्यामध्ये कुटुंब जखमी झाल्याची माहिती आहे. त्या कुटुंबावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतानं एअर स्ट्राईक केला, दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. मात्र पाकिस्तान सारखा एक खोटारडा देश जो आहे, दहशतवादी देश आहे, हा देश नागरी वस्त्यांमध्ये आता हल्ले करताना दिसतोय. एस जयशंकर आणि पंतप्रधान मोदींमध्ये बैठकीला सुरुवात झालेली आहे. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर बैठक सुरू झालेली आहे. एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींमध्ये बैठकीला सुरुवात झाली आहे. जवळपास वीस मिनिटांपासून ही बैठक सुरू असल्याची माहिती मिळते आहे. थेट जाऊयात नवी दिल्लीला, आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्या सोबत आहेत. उर्वशी,
परराष्ट्र मंत्री एस जयशंकर बरोबरच परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे दोन्ही जे आहेत आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि त्यांच्याबरोबर बैठक सुरू झाली आहे. I am F मध्ये ज्या प्रकाराने भारताने एक कॉल घेतला आहे, I am एफचा भारताचा जो स्टँड राहिला आहे, कशा प्रकाराने पैसे आणि लोन I am एफने पाकिस्तानला देऊ नये, कारण की ते दहशतवाद्यांसाठी यूज होतात, फंड पूर्ण दहशतवाद्यांसाठी आणि नागरिकांच्या हितासाठी यूज नाही होत. या सगळ्यांना घेऊन एक काय टेक आहे. बरोबरच आतापर्यंत ज्या ज्या कंट्रीजने, ज्या ज्या देशांनी सपोर्ट केला आहे आणि कसं टर्की तुर्कीचे जे ड्रोन्स आणि वेपन्स सापडले गेले, कुठे चायनीजचे वेपन सापडले गेले, त्या सगळ्यांच्या संदर्भात एक जो रिपोर्ट आहे की आताची स्थिती काय आहे आणि परराष्ट्र लेवलवर काय नेमका भारताला घेऊन एक कॉल आहे, त्या सगळ्यांबद्दल जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्रीफ केलं जात आहे. भारताने अपोज केला I am F मध्ये, हा स्टँड पण खूप महत्वाचा आहे.
अगदी उर्वशी, आपण बघतोय की भारतावर मोठ्या प्रमाणावर ड्रोन हल्ले सगळ्या पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीर मधल्या एलओसी बॉर्डरवर असलेल्या अनेक शहरांवर ड्रोन हल्ले करण्यात येत आहेत. आता या सगळ्या हल्ल्यांवर प्रतिहल्ला करण्याचा काही रणनीती ठरते का दिल्लीमध्ये?
नक्कीच रणनीती आणि उत्तर देण्यासाठी वेगवेगळ्या मीटिंग्सच्या मॅरेथॉन चालू आहे आणि या बैठकी सुरूच आहेत.
ਆ ਹੋ ਗਿਆ ਹਮਲਾ। ਆ ਵੇਖੋ, ਆ ਵੇਖੋ, ਆ ਹੋ ਗਿਆ ਹਮਲਾ।
तर हे कुठे ना कुठे जे आहे ते कन्फर्म आहे की भारत उत्तर देणार आहे.
ਆ ਵੇਖੋ, ਆ ਵੇਖੋ,
पण सध्याच्या घडी आपण बघितलं तर फिरोजपूरचा हा जो ड्रोन हल्ला होता हा खूप जास्त सिव्हिअर होता असं समजून येत आहे.
ਆ ਹੋ ਗਿਆ ਹਮਲਾ। ਆ ਵੇਖੋ, ਆ ਵੇਖੋ, ਆ ਹੋ ਗਿਆ ਹਮਲਾ।
तिकडच्या नागरिकांना खूप लागला आहे, ते जखमी झाले आहेत आणि त्यांना आता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत.
ਆ ਵੇਖੋ,
मागच्या आपण सांगितलं तर तीस तासात चार वेळा जे जम्मूवर अटॅक केलाय पाकिस्तानने आणि लगातार श्रीनगरमध्ये पण साखळी एक्सप्लोजन ऐकू येत आहे.
ਆ ਵੇਖੋ।
सगळे व्हिडिओ जे नागरिक पाठवत आहेत त्यातच समजून येत आहे की स्थिती ही खूप जास्त गंभीर आहे.
अगदी उर्वशी, या सगळ्यामध्ये आपण बघतोय की कुठेतरी जम्मूमध्ये वारंवार अटॅक करण्यात येत आहेत. काल आणि आज सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानकडून ही आगळीक सुरू आहे आणि त्यामुळे आता या सगळ्यामध्ये दिल्लीमध्ये ज्या घडामोडी घडतायत, बैठका सुरू आहेत, त्यांना विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
नक्कीच. आणि संदीप, आपण बघितलं तर जागोजागी एअर डिफेन्स सिस्टम जी आहे एस फोर हंड्रेड एक बिगेस्ट असा वेपन आहे जे भारताने यावेळेस घेतलाय आणि त्याचं काम खूप चांगलं सुरू आहे, ज्याच्याने इंटरसेप्ट करता येत आहेत जे या ड्रोन्स येत आहेत आणि म्हणून एअर डिफेन्स सिस्टम जागोजागी ऍक्टिव्ह झाली आहे. पण बरो-, बरोबरच बघितलं तर पाकिस्तान कुठे थांबत नाहीये आणि पाकिस्तानने जम्मूमध्ये खास करून जे आहे अटॅक हे केलंय. बरोबरच श्रीगा श्रीनगर, बुडगाम, अवंतीपोरा, सोपोर, बारामुल्ला, पुलवामा, कच्छमध्ये पण आता जे आहे खूप ड्रोन सापडले गेले, नलिया आणि बनसाकाठा. बरोबरच पंजाब आणि फिरोजपूर या सीमेवरच्या ज्या हे आहेत शहर आहेत तिथेही ड्रोन हल्ले झाले आहेत आणि म्हणून आता भारत पण आपली रणनीती जी आहे डिसाईड करतोय की कशा प्रकाराने आता पाकिस्तानला उत्तर द्यायचं.
अगदी उर्वशी, या सगळ्या दिल्लीतल्या घडामोडींसंदर्भात अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.